शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, आमच्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापनेसाठी त्याने केलं एक हो जाती, स्वराज्य स्थापनेसाठी त्याने केलं एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई जिजाई आई शिवाई, आई जिजाई आई शिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती हो आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.